जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, सकाळ सकाळ ब्लॉग सुरू करतोय आज. इकडे बघा, देवपूजा झाली आहे मस्तपैकी. इकडे बघा, सोनाली करते स्वयंपाक. आणि इकडे बघा, काल उपास होतं तर आज सोनाली उपास सोडताना बासुंदी केली तयार. बघा मस्तपैकी आता थंड व्हायला ठेवली तर मग आता उपास सोडताना बासुंदी मस्तपैकी खायची. मग काय म्हणते मग?
नाही नाही, सकाळी.
सारखं सारखं सगळं करते बघा मित्रांनो, असं सारखं म्हणते असते बायको माहिती आहे. तर बासुंदी बघून मला तर आता जाम भूक लागली माहिती आहे बासुंदीमुळे, कारण बासुंदी आपली आवडत आहे. इकडे बघा, आई पप्पा बसले दोघे जण TV बघत. म्हणजे आता आई किचनमध्ये होती, आता गेली तिकडे TV बघायला. तर मी चला मग आम्ही जातोय महादेवाला दर्शन घेण्यासाठी. चला आवरा पटापट. आधी देवाला जाऊन येऊ, मग नंतर पुढचे कामं करू सगळे. काय कधी चालू तर काय माहिती.
देवापाशी.
इकडे बघा मित्रांनो, आई चपाती करायला लागली. बघा हाय करते सगळ्यांना हाय. मी बायको बघा, बायको हसायला लागली.
या चपाती जेवायला या सगळ्या
या मित्रांनो, चपाती गरमागरम खायला, म्हणजे जेवण करायला या सगळेजण.
मागं की नाही
हम्म?
मागं की नाही?
हो, होते की मग रेकॉर्ड सगळंच होणार त्यात काय.
फारसं.
का नाही बोलायचं ना, शिवाय कसं बोलायचं? हं.
काय ना जेवायला या.
तर बघा मित्रांनो, सोनाली मला दिले जेवण करायला, म्हणजे आता उपवास सोडायचा आता. तर बघा, देवाला धरलेलं ताट आहे, नैवेद्य भात, चपाती, दोडक्याची भाजी आणि हे बघा बासुंदी. तर या मित्रांनो, आज उपवास सोडायचं, या सगळ्यांनी जेवण करायला.